नमस्कार, बोला, बोलत चला. स्वागत आहे लाईव्ह मध्ये ताई दादा. सीसीवरून खाली या, कमेंट करा. देशपांडे जय श्री, हाय ताई साहेब, हाय ताई साहेब, जय श्री ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही माझ्या लाईव्ह वरती नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेवण झाले का? हो, आत्ताच झाले, पाहुणे गेले वैरण कटर करायला. बोला, बोलत चला. तुमचं झालं का पांडुरंग दादा? जयश्री ताई, तुमचं झालं जेवण? सांगा कमेंट करून. जेवण झाले का ताई? हो, माझं झालं ताई, तुमचं झालं का? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन आहात तुम्ही. Thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद जयश्री ताई तुमची. आणि लाईक दोन, thank you so much Pandurang दादा, मनापासून धन्यवाद तुमचे पण. स्टेटस दीडशे जणांनी बघितला. अरे बापरे, बघितला पण त्यातलं एक पण सपोर्ट कराय नाही येत पांडुरंग दादा. केव्हा सब केले तुम्हाला मी. Thank you so much Jayashree ताई. म्हणूनच म्हटले ना, सब आणि लाईक न सांगता केल्याबद्दल धन्यवाद जयश्री ताई तुमचे. आणि जयश्री ताई, तुम्ही कुठून आहात सांगा. तुम्ही मला सपोर्ट करा. हो, करणार नक्की. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका माझ्या, मी रिटर्न करते तुम्हाला उद्या सकाळी. ठीक आहे. बोला, बोलत चला. जयश्री ताई, तुम्ही कुठून आहात? नमस्कार सर्वदा. काय काय लोक येतात सरस्वती. हो का? पण येतात, पण ते सांगत नाही ना तसे. आम्ही असं आलो बोलून. तुम्ही सांगत जावा त्यांना, ठीक आहे. <laughs> नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही जर सर्वजण ठीकच असाल. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाय ला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जेवण झालं का सर्व दादांचं ताईंचं कमेंट करून सांगा. जयश्री ताई, तुमचं झालं का जेवण? पांडुरंग दादा, तुम्ही नाही सांगितलं जेवण झालंय म्हणून. बोला, बोलत चला, कमेंट करत चला, छान छान लाईव्हला लाईक करत चला. तुमच्या एका शेतकऱ्या ताईला सपोर्ट करत चला.
स्टेटस ठेवल्याबद्दल वाईट मानू नका. नाही नाही, कशासाठी वाईट मानायचं त्यात. नमस्कार. तीन नंबरला लाईक झाले कोणाचं तर पण सीसीवरून खाली या आणि कमेंट करा. आणि प्रवीण जाधव, झोपा आता, रात्र झाली. हो, झोपायचंच आहे, झोपायचंच आहे प्रवीण दादा आता. पांडुरंग दादा, कारण एकमेव लाईव्ह सरस्वती तुझीच आहे. Thank you so much, मनापासून धन्यवाद. सियन राज योगेश दादा, मे केअर मी केलं like. Thank you so much Yogesh दादा, मनापासून धन्यवाद. जेवण झाले योगेश दादा? झालं का जेवण? अजून एक तास बाकी आहे तुमच्या जेवणाला का? असं ॲक्युरेट टाइम असतं तुमचं? बोला. सर्व दादांना ताईंना माझा नमस्कार. क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. मोहित दादा, किती दिवसातून कुठे हरवला होता तुम्ही? जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. मोहित दादा, मोहित दादा कुठे गेलता एवढा दिवस सांगा मला पटकन. आणि भावी नवर नगरसेवक क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम दादा, तुम्हाला पण मानाचा जय शिवराय. बोला, बोलत चला. नवीन मेंबरनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि पांडुरंग दादा, कारण आपल्या स्टेटस ठेवायला आवड आवड आहे. हो का? बरं बरं, ठीक आहे. योगेश दादा म्हणतात हो. आणि D M goat farm farming शेळीपालन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये डी एम दादा. आणि शेळीपालन दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मी पण एक शेतकरीच आहे. राधे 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 ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बाहेर हो तो मी बाहेर कुठे होता सांगा मला. मोहित दादा, बरेच दिवसातून लाईव्हला आलात, पण लाईव्हला यायचं काय नाही, पण तुम्ही चिटिंग केली का नाही? शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट नाही, काय नाही, व्हिडिओ बघितले म्हणून नाही, नाही पण नाही, होय पण नाही, काय असं असतं का मोहित दादा? लाईक केले मी तुम्हाला, thank you so much Mohit दादा, धन्यवाद. आणि बोला, बोलत चला. पांडुरंग दादा, सरस्वती सरकारी योजनेची कामं करत जावा, मी माहिती सांगत आहे पाहुण्याला. ओके ओके, नक्कीच. आणि अर अरुणा अरुणाताई म्हणतात कुठून आहे? सांगोल्यावरून आहे. अनु अरुणाताई, तुम्ही कुठून आहात सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अश्विनीताई, जय भीम, जय भीम अश्विनीताई, कशा आहात? लाईव्हला भेट दिल्याबद्दल सर्व दादांचं ताईंचं धन्यवाद मनापासून. आणि विजय दादा, दिदी आठ नंबर लाईक केला, thank you so much विदे विजय दादा, मनापासून धन्यवाद दहा नंबर लाईक केल्याबद्दल.
धन्यवाद अश्विनी ताई. आणि आशु अजय दादा नमस्कार ताई, Shri Swami Samarth. Like done, thank you so much, मनापासून धन्यवाद. आव बघितला मी <laughs> गरब्याचा डान्स, मला लय आवडले आशुताईंची ऍक्टिंग अजय दादा, लयच मस्त. आणि अश्विनी ताई जेवण झालं का म्हणतात ना. हा झालं आशुताई आमचं, तुमचं झालं का जेवण झालं का म्हणतात अरुणाताई. हो अरुणाताई माझं झालं, तुमचं झालं का? व्हिडिओ बघितलेत मी. मग बघितले, मग व्हिडिओ खाली कमेंट नाही आली मोहित दादा, मला कसं समजणार? खूप छान व्हिडिओ आहे, thank you so much, मनापासून धन्यवाद. बघा ना, तुम्ही बघत नाही. सर्वांनी शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा, म्हणजे मला समजेल की माझे व्हिडिओ कोणते दादा कोणते ताई पाहते ते ना, बरोबर आहे ना? मला कसं समजणार की बाबा कोणी पाहिले कोणी नाही पाहिलं ना. सर्वांनी व्हिडिओ बघत चला, कसे वाटतात कमेंट करून सांगत जा. आणि जेवण झालं का तुमचं? हो मोहित दादा माझं झालं, तुमचं झालं का? तुमचं झालं का जेवण? सर्व दादांचं ताईंचं जेवण झालं का सांगा सर्वांनी कमेंट करून. हृदयी वसंत फुलताना. ओके. नमस्कार सर्व दादांना ताईंना माझा आदराचा नमस्कार. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. आणि बोलत चला, छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. एका शेतकरी ताईचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. योगेश दादा आम्ही पाहतोय. Okay okay, thank you so much, मनापासून धन्यवाद. हा महादेव दादा हाय, नमस्कार. जेवण झालं का? जय शिवराय अरुणाताई. मी लाईक केले, बघितलं का? हो बघितलं. लाईक केली सरस्वती ताई, thank you so much Mahadev दादा. सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much अरुणाताई, लाईक केलं, thank you so much मनापासून. फराळ झाले का? हो झाले. सर्वांना धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. Bye, good night. हो बनवते दादा नक्की. बाय सर्वांना, गुड नाईट.